विधानसभेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर, घोषित झाल्यानंतर मी पाथर्डी आणि तालुक्यातल्या सर्व मतदारांना आणि कार्यकर्त्याला मी सांगत होतो का या वेळेला काही जरी झालं तर राहुरी तालुक्यामधूनच मी 10 ते 15 हजाराचा लीड घेऊन येईल असं नेहमीच भाषणामध्ये सांगत होतो. आणि प्रत्यक्ष मतमोजणी झाल्यानंतर तीच प्रत्यक्ष चित्र पाहायला प्रत्येकाला मिळण्याचं काम झालं. त्याचं एकच कारण झालं का मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी भावनिक आव्हान केलं आणि विकासाच्या कामं करू म्हणून अशा जनतेला त्या ठिकाणी आश्वासित करण्याचा प्रयत्न केला. परंतु 2.5 वर्ष महाआघाडीचं सरकार होतं, त्या सरकारमध्ये 2.5 वर्ष मंत्री होते, परंतु जनतेचा एकाही विकासाचं काम झालं नाही, दिलेला शब्द पाळला नाही. म्हणून लोकांनी निराशापोटी महायुतीचे उमेदवार म्हणून मला मोठ्या मताधिक्याने विजय करण्याचं काम खरं वास्तविक पाहता केलं. राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे आणि विशेष करून अनेक अदृश्य असे लोक होते का जो जो त्याच्या त्याच्या परीने कोणाचा मित्र असेल, कोणाचा नातेवाईक असेल, कोणाचे व्यक्तिगत संबंध असतील तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न प्रत्येकाने केलं. हा विजय माझा नसून हा विजय हिंदुत्वाचा विजय म्हणलं तरी हरकत होणार नाही. त्याचं कारण असं होतं का सर्व तरुण मुलं जेवढे जेवढे हिंदू बांधव होते ते जोराने कामाला लागले आणि तेच यश प्रत्यक्ष आपल्याला पाहायला मिळण्याचं काम झालंय. आज तर मी प्रत्येकाला आता त्या ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी मी मुंबईला गेलो होतो. 2 दिवस मुंबईला मला राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आमचे नेते devendra फडणवीस साहेबांची भेट घेतली, बावनकुळे साहेबांची भेट घेतली आणि विशेष करून आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील असतील, खासदार सुजय vikhe पाटील असतील यांच्याशी भेट घेतली आणि यांना मनापासून धन्यवादसुद्धा देण्याचं काम केलं. त्याचं कारण असं होतं का vikhe पाटलांनी ते एवढे कष्ट घेतलेत का खाजगी व्यक्तिगत मिटिंगा घेतल्यात, सभा घेतल्यात आणि जे जे आपल्याला माहिती आहे का छोटे छोटे कार्यकर्ते होते त्या कार्यकर्त्याला प्रत्यक्ष फोन केला, प्रत्यक्ष बोलून घेतलं आणि त्यांनी सांगितलं काही जरी झालं तर या वेळेला कर्डिले साहेब निवडून आले पाहिजे ही भावना व्यक्त करण्याचं काम केलं आहे. त्यांनाही सुद्धा त्यांच्या vikhe परिवाराला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. आणि विशेष करून सांगायला हरकत नाही का मी काल रात्री मुंबईला आल्यानंतर आज लोकाला सगळ्यांना इथं निरोप दिला, बोलून घेतलं आणि आजपासून जसा 95पासून दौरा जो आपला जनता दरबार चालू होता तसा आजपासून आम्ही हा जनता दरबार चालू करण्याचं काम केलं. हा सातत्याने जनता दरबार चालूच राहील आणि विशेष करून राहुरीला जास्तीत जास्त वेळ देण्याचा प्रयत्न 100% उद्याच्या काळात केला जाईल एवढंच सांगतो आणि सर्व मतदाराचे जनतेचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.